आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर उपवास म्हटला की आपलं ठरलेलं असतं, एकतर साबुदाणा खिचडी बनवायची किंवा मग साबुदाण्याचे वडे बनवायचे. पण या आषाढी एकादशीला आहे ना, तुम्ही हे upvasache patis एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्याची चवीबद्दल सांगायचं झालं तर हे जबरदस्त चवीला लागतात. म्हणजे तुम्ही ही रेसिपी ट्राय केली ना तर तुम्हाला नक्कीच कळेल की हे किती स्वादिष्ट लागते. तर आणि ह्याच्यासाठी आहे ना आपल्याला साबुदाणा वगैरे भिजवायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यासाठी आपण फक्त पोहे खायच्या चमच्यानी 3 ते 4 चमचे तेल वापरणार आहोत. अजिबात तेलकट हा पदार्थ बनत नाही आणि एकदम नवीन हा पदार्थ आहे आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी लागतो. तर चला पटापट बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भगर घेतली, ज्याला वरीसुद्धा म्हणतात काही ठिकाणी. ती मिक्सरमध्ये आपल्याला कोरडीच फिरवून घ्यायची, म्हणजे थोडंसं असं बारीक करून घ्यायचं त्याला. त्यानंतर एक वाटी भगर होती तर त्याला बरोबर 2 वाटी एवढं पाणी, इथे मी छोट्याशा पातेल्यामध्ये 2 वाटी एवढं पाणी घातलं आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि पाणी थोडंसं उकळी आला की त्याच्यामध्ये हे बघा, ही एवढी अशी बारीक केलेली आपली भगर आहे, ही आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि ह्याला चमच्याने मिक्स करून आहे ना आपल्याला छान 2 ते 3 मिनिटापर्यंत ही भगर शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आता जरी हे मिश्रण पातळ दिसत असलं ना तरी आपण ढवळत राहायचं आणि ह्याला 2-3 मिनिटं असं शिजवायचं. ही छान असं गाढा याचं मिश्रण बनवून तयार होतं. हे बघा, आता ही भगर गाढी व्हायला सुरुवात झाली, म्हणजे ह्याचा असा गोळा बनायला लागला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. ह्याला छान मी असं मिक्स करून आहे ना 3 मिनिटापर्यंत शिजवून घेतलं. मंद आचेवर शिजवून घ्यायचं आणि आता ह्याचा गोळा मस्त बनवून तयार झाला आहे. हा बघा, आता हा आपल्याला थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. ह्याच्यावर झाकण ठेवलं मी. तोपर्यंत आता इथे आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथं वाटीभर शेंगदाणे मी भाजून घेतले होते, एक आल्याचा तुकडा घातला आणि इथं 5-6 हिरव्या मिरच्या घातल्या आणि हा सुखा नारळाचा खीस आहे तर हा मी 2 चमचे वापरणार आहे इथे. आणि हे मी प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे कारण मी ह्याचीच चटणीसुद्धा बनवणार आहे. ह्यामध्ये चिमूटभर इथे जिरं घातलं मी, जिरं तुम्ही उपवासाला खात असाल तरच घाला. त्यानंतर बघा इथं 3 ते 4 चमचे आहे ना आपल्याला दही घालून आहे ना हे वाटण असंच बारीक करून घ्यायचं. आता सध्या आपल्याला हे पातळ नाही करायचं, फक्त ह्याला थोडंसं असं 3-4 चमचे दही घालून सुखं सुखं हे बघा असं चटणीसारखं आपल्याला वाटून घ्यायचं. तर यातलं अर्धं जे मिश्रण आहे ना हे मी काढून घेणार आहे स्टफिंगसाठी आणि अर्धे ह्याच्यामध्ये आणखी ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे आपण. दोन्ही ह्याच्यामध्ये मीठ मी घातलेलं नव्हतं, इथे स्टफिंगसाठी सुद्धा थोडंसं मीठ घालणार आहे आणि चटणीमध्ये सुद्धा मीठ घालणार आहे. त्यानंतर बघा हे जी उरलेली चटणी आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, याच्यामध्ये मी इथे अर्धी वाटीभर एवढं दही घालून आहे ना आणि ह्याला थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आणि ह्याला आपला पातळ नॉर्मल जेवढी आपण चटणी, इथे वाटी फिसटली हातातून, <laughs> तर जेवढी आपण पातळ चटणी बनवतो ना तेवढी आपल्याला मिक्सरला वाटून पातळ चटणी आपण बनवून घेणार आहोत. ही आपली चटणीसुद्धा तयार आहे आणि आपलं स्टफिंगसुद्धा, म्हणजे एका कामात 2 कामं होऊन गेलेत. आता चटणी मी इथं वाटून घेतली होती, तर चटणीवर तडका टाकायचा आहे. तर मी इथं फक्त पोहे खायचा चमच्यानी 1 चमचाभर तेल छान तळून घेतलं आणि त्याच्यामध्ये चिमूटभर जिरं टाकून आहे ना हा तडका ह्या चटणीवरती घालून घेतला आणि आपली साधी सिंपलशी खूपच टेस्टी अशी चटणी तयार आहे. ही चटणी एकदम सोपी आहे बनवायला, पण खूप स्वादिष्ट लागतं. उपवासाला नक्की ट्राय करा. जिरं तुम्ही उपवासाला नसेल खात तर नका घालू, अशी सुद्धा ही चटणी खूप छान लागते. त्यानंतर बघा आता ही जी भगर होती ना, ही भगर थंड झाली आहे, तर ही भगर एका ताटामध्ये मी इथं काढून घेत आहे. आता ही जरी तुम्हाला निबर वाटत असली ना तरी ही छान मळल्यानंतर आपली सॉफ्ट होऊन जाते, काही एवढी निबर राहत नाही. आणि हे बघा चमच्याला लागलेलं मी इथे हाताने काढून घेत आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं साहित्य घालून घेणार आहे आपण. भगर थोडी गरमच आहे अजूनही. तर इथे मी आहे ना ह्याच्यामध्ये चिमूटभर जिरे घातलं. त्यानंतर एक लाल सुकी मिरची मी घेतली, ती कुस्करून ह्याच्यामध्ये घातली. याच्यामध्ये आपण भगर शिजवताना सुद्धा थोडं मीठ घातलं होतं, पण मी आतासुद्धा थोडं मीठ घालणार आहे इथे. त्यानंतर ही 2 उकडलेली बटाटे आहे, तर ही 2 उकडलेली बटाटे आपल्याला घालायची आहे. बटाट्याने आपल्या पॅटीसला खूप भारी स्वाद येणार आहे. आणि इथे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे एवढं मी दही घातलं आहे ह्याच्यामध्ये. दह्यामुळे आपले पॅटीस खूप टेस्टी बनतात. आणि हे सगळं मिश्रण जे आहे ना हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हाताने छान असं मळून घ्यायचं याला. सगळे म्हणजे जे बटाट्याचे काही गडे वगैरे राहायला नको, सगळे छान असे मळून ह्याचा आपल्याला असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे हाताने चुरून. इथे बघू शकता मी इथं छान हा याचा गोळा बनवून घेतला आणि ह्याच्यावर चमचाभर तेल घालून आहे ना याला असंच थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहे, म्हणजे हा असा चिकटणार नाही आपल्या हाताला. इथे बघू शकता एकदम सॉफ्ट आपल्याला हा मळून तयार करून घ्यायचा असा गोळा याचा. त्यानंतर आता बघा ह्याच्यासाठी जे आपण स्टफिंग काढलं होतं ना हे सुद्धा आपलं आता ह्याच्यामध्ये मीठ घातलं तर ते मिक्स करायचं राहून गेलं होतं, मी मिक्स करून घेतलं मीठ त्याच्यामध्ये. त्यानंतर आता आहे ना हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे आपल्या हाताला चिटकू शकतं मिश्रणाचं. आणि ह्याचा आपल्याला मध्यम आकाराचा गोळा बनवून घ्यायचा आणि ह्याचा असा जसा आपण पुरणाच्या पोळीला बनवतो ना तशी ह्याची वाटी तयार करून घ्यायची. आणि अजिबात पातळ वाटी करायची नाही, थोडी जाडच ठेवायची. त्यामध्ये जे आपलं तयार केलेलं स्टफिंग आहे ते भरायचं आणि ह्याला असा गोल करायचा आधी, त्यानंतर लांब आकार देऊन आहे ना ह्याला चपटा शेप द्यायचा. तुम्ही ह्याला गोलसुद्धा ठेवू शकता, गोल चपटेसुद्धा करू शकता. आणि हे बघा मी ह्याला लांब आणि असा चपटा आकार दिला, थोडासा असा दाबून घ्यायचा आणि ह्या शेपमध्ये बनवलं तर लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात. आणि इथे चाकूला आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं चाकूवरती आणि मग पॅटीसवरती अशा चिरा मारून घ्यायच्या, म्हणजे आपले पॅटीस भाजताना आहे ना छान असे आतपर्यंत भाजले जातात. त्यानंतर इथे बघा तव्यावरती तेल घालून आहे ना मी हे सगळे पॅटीस इथे भाजायला ठेवले. वरूनसुद्धा एक एक थेंब आपल्याला तेल टाकून घ्यायचे, अजिबात जास्त तेल ह्याला लागत नाही. आणि भाजताना एक काळजी घ्यायची की आपल्याला हे मीडियम टू हाय हीटवर भाजायचे, म्हणजे कमी गॅसवर जर तुम्ही भाजलेत ना तर हे लवकर भाजले जाणार नाही आणि हा एकदम हाय हीटवर भाजले तर ते आतून कच्चे राहतील. मीडियम टू हाय हीटवर भाजायचे. आणि हे भाजायला तुम्हाला सांगते, एका साईडला भाजायला 3 ते 4 मिनिटाचा वेळ लागतो आणि दुसऱ्या साईडला म्हणजे एकूण एक फेर भाजायचा म्हटला तर आपल्याला 7-8 मिनिटाचा वेळ लागतो. इथे बघा पहिला 3च पॅटीस मी इथे भाजायला घेतले होते, 3 भाजून झाले. त्यानंतर मी दुसऱ्या वेळेला तव्यामध्ये आता भरपूर जागा होती म्हणून मी इथे 4-5 एकानेच भाजायला घेतले. आणि हा तवा मोठा आहे, तुम्ही नॉनस्टिकचा किंवा साध्या तव्यावर सुद्धा हे भाजू शकता. फक्त हे आहे ना थोडं जास्त वेळ भाजायचे म्हणजे छान असे क्रिस्पी बनवून तयार होतात. आणि हे बघा, तुम्ही हे चटणीबरोबर खाल्लेत तरीसुद्धा छान आहे किंवा नुसतेच खाल्लेत ना तरीसुद्धा खाऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरलं आहे आणि त्याचा मस्त चटपटीत असा टेस्ट येतो. हे बघा, अजिबात तेलकट होत नाही आणि खूप स्वादिष्ट आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये थोडं जरी काय आवडलं तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. Thank you.